काय राजा झाबरू, तू तिकडे बसला आणि इकडे चहाते किती वाट पाहू राहिली तुई? हा, झाबरू कधी येते, झाबरू कधी येते करू राहिला ना?
हो ना शांताराम काका, मला तरी कुठं गमते हो तिकडं. पण कसं आहे माहिती का, ते केस एक राहिली होती ना ते केस, त्या केसचा म्हटलं निपटारा केला, आलं की आलं. मग हे भानूचं लग्न गिग्न होईल, मग काल जायचं इकडून.
हो ना, आम्हाला बी लग्नाची काळजी आहे ना, पण कसं आहे माहिती आहे का, त्याच्या आधी म्हटलं हे भूताचा निकाल लागला तर म्हणजे टेन्शन कमी होते जरासं.
आता टेन्शन नका घेऊ तुम्ही, त्या भूताचा पर्दाफाश करणं माझ्याकडे लागलं. हा, आता फक्त काय झालं, कसं झालं ते तुम्ही फक्त मला डिटेल सांगा.
पाय आता अशी घटना घडली हे. त्या दिवशी लाईने पाटलानं आणि मारत्यानं त्या भूताचा पाठलाग केला होता ना, पण ते सामटीत गेला, त्या सामटीत गेला आणि तिकडे तिकडे कसं झालं, काय झालं काय माहिती, तिकडून काशा येताना दिसला. आता भूत नाही सापडला, पण हे पेट्रोल चोरणारे सापडले. तर तरी आमचा या दोघांवरच शक होता की हेच बा भूत बनून हे करू राहिले तर. पण ते कसं आहे माहिती आहे का, त्या काशानं आहे का नाही बंगरेच्या शपथ घातली ना, त्याच्या पोरा शपथ घालून सांगितलं, त्यामुळे आम्हाला जरासा डाऊट येऊ राहिला की बा तिसरा कोणतरी आहे का.
कुछ तो गडबड है, कुछ तो भी गडबड है इसमें. शांताराम भाऊ, तुम्ही जे सांगितलं ते मला बरोबर समजलं. कसं आहे माहिती आहे का, या दोघाचा याच्यात हात नाही म्हटल्यावर तिसरा माणूस कोणतरी आहे. तिसरा आहे, त्याला एक आता सपोर्ट आहे दुसरा कोणतरी.
म्हणजे काय बोलता, आणखी दोघाचा हात आहे याच्यात?
हो, बरोबर आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, हे दोघे जर याच्यात नाही म्हणजे तिसरा एक माणूस आहे ते एकटा करू शकत नाही, त्याला जोडीदार कोणतरी असेलच. मग काय करायचं, त्या दिवसासारखं आज रात्री बी पहारा द्यायचा का? मारुती, चोर लय शातीर आहे ते, हे लय प्लॅनिंग न काम करू राहिले, याले पकडणं एवढं सोपं नाही. त्या दिवशी आला असता ना आमच्या हातात, पण ते पळाला म्हणून सांगा. हा, आज मी काय म्हणतो, आज चार पाच जण राहू ना आपण, चार पाच जण राहू, पुढे सगळ्या गल्ल्या पॅक करू. हा, मग कुठून काय ये ना ते, मग सापडल्याशिवाय राहते का ते? एकटा असो, दोघं असो का तिघं असो, त्याले कुताळून कुताळून चांगलं बजाळून असं बजाळू का नाही, थंडगार तर करू त्याले. दया, मुझे मालूम है तेरे में ताकत और हिम्मत दोनों कूट कूट के भरी है, लेकिन यहाँ ताकत और हिम्मत के साथ साथ दिमाग की भी जरूरत है, क्योंकि चोर दिमाग से खेल खेल रहा है, उसके साथ दिमाग से ही अपने को खेलना पड़ेगा, तभी चोर अपने हाथ आएगा.
झाबरू, मग आता काय करायचं?
कसं आहे शांताराम काका, ते चोर आहे का नाही, ते भूत बनून येऊ राहिला गावात. गावात भूत बनून आला की त्याला माहिती आहे आपल्याला कोणी ओळखत नाही, आणि कोणी जर त्याला दिसलं की लगेच ते पळत चालला जाते. त्या दिवशी मारत्याले, लाईने पाटलाले ते भूत दिसला, त्या दिवशी मग काहीतरी चोरी केलं का आपल्या गावातलं?
रे.
मग तेच आहे ना, आज जर आपण पहारा दिला का नाही, पहारा दिला आणि ते जर आलं आपल्या गावात आणि त्याला जर कोण जरी दिसलं दिसलं की ते लगेच निघून जाईल ना.
मग काय उपाय आहे आता याच्यावर?
याच्यावर आता एकच उपाय आहे. पंछी को अगर अपने जाल में फंसाना है ना, तो उसको अभी दाना डालना पड़ेगा. सांगा आता, राहिलं चोराला पकडायचं. आता हे काय पक्षाला दाना टाक म्हणते. ए जाबरू, ते डिटेक्टिव्हची भाषा तू आम्हाला नाही समजत ना राजा. तू आमच्या भाषा सांग बरं, काय करायचं ते. अहो कंदील आबाजी, त्या चोराचं प्लॅनिंग काय आहे? चोरी करण्याचं. मग करू द्या ना त्याला चोरी. आता काय करा माहिती आहे का? तुमची टाकी चोरीला गेली ना, तशी टाकी एक आणखी तुम्ही घेऊन या, घेऊन या आणि तशीच बाहेर ठेवून द्यायची. नेऊ द्यायची चोराला, नेते तर नेऊ द्या, काय टेन्शन नका घेऊ, मी आहो ना. रात्रीचं बा भूताची भीती वाटते म्हणून कोणी बाहेर यायचं नाही, सामसूम राहायला पाहिजे आपलं गाव. सांगा आता, एक तर टाकी गेली चोरीले, आता दुसरी आणली तर ते नेऊ दे म्हणते. अबे का जाबरू, हा ते टाकी जर चोरून नेली ना तर कसं पकडायचं मग त्याले? ते चोराले पकडायचं का माझ्याकडे लागलं ना, तुम्ही फक्त मी सांगतो तसं करा.
बरं ठीक आहे जाबरू, तू म्हणतो तसंच करू आपण, पण आज चोर पकडला गेला पाहिजे बरं.
100% चोराला मी पकडतो म्हणजे पकडतो.
चला हो कंदील आबाजी, एक टाकी नवीन घेऊन येऊ आपण तशीच.
चुटकी, आरामशीर चालव सायकल. कधी आला रे जाबरूदा? कालच आलो हो चुटके. जाबरू, हे बघ, आता टाकी आणली भाऊ. हा, पण आता काय करायचं ते तू पाय, माझी टाकी गेली नाही पाहिजे. कंदील आबाजी, तुम्ही टेन्शन नका घेऊ, आपल्या चोराला पकडणं मेन आहे ना. हो, तू बोलतो ते बरोबर आहे, पण लेका माझी आधीची टाकी गेली, ते पत्ता नाही लागला ना आणखी तिचा. हा, आता ही टाकी जर गेली तर का टाक्याच आणत राव का? हा. या टाकीची जिम्मेदारी मावर आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हा, हे टाकी तर तुमची जाऊ देत नाही नाही, पण ते गेलेली आहे ना टाकी, ते वापस आणतो. बरं आणली बुवा आता टाकी आणून दिली तुमच्या हवाली. काय करायचं ते आता पाहिजे आता तू. हा, आता पाहू आता रात्री काय होते ते. अरे ठीक आहे, झोपा तुम्ही बिंदास रात्रीचं, आता काय टेन्शन नका घेऊ. हाँ, ऐसी टाकी अपन यहाँ से लेके गए थे ना, ये कहाँ से आई टाकी यहाँ पे? हो, लगता है वो बुड्ढे ने दूसरी लाई होंगी नई टाकी. हाँ, हेलो चाचा.
हाँ, बोल रे भतीजे, कुछ मिला के नहीं?
चाचा, बाकी इधर तो कुछ मिला नहीं, क्योंकि क्या मालूम है, अभी लोगों ने लगता है सामान घर में रखना चालू किया होगा. अभी लगता है चोरी हो रही है, इसकी वजह से लोगों ने अंदर रखना चालू किया सामान. लेकिन ये जो बुड्ढा है ना, वो अपन ने पहले टाकी उठाई थी, वहां पे उसने दूसरी एक टाकी लाके रख दी है. लगता है बुड्ढा सटिया गया है, उसको मालूम नहीं कि अपन टाकी उड़ाने वाले हैं।
जान देना, अपने को क्या करने का है, अपने को तो अच्छा है ना, अपने को माल मिलने से मतलब है। है क्या फिर, आओ क्या?
ठीक है, फिर अपनी गाड़ी लगा दो हमेशा वाले पॉइंट पे और आ जाओ फिर जल्दी से. मैं क्या बोलता, वो अपनी टाकी उठाई थी ना अपन ने पिछली बार, वहां पे आ जाओ.
ठीक है फिर, बाकी सब साफ सुफ है ना? कोई नहीं ना घूमता हुआ? नहीं तो फिर और पंचायत हो जाएगी उस दिन की तरह.
नहीं नहीं नहीं, कोई कुत्ता भी बाहर नहीं ना. मैं क्या बोलता चाचा, वो भूत के डर से लगता है डर गए हो, डर गए. सबके दरवाजे बंद है और सामसुम है सब गांव.
ठीक है, अभी आता 5 मिनट में.
मैं भूत हूँ, भूत.
भूत आहे का तू? हे घे.
आई व, मेलो रे बाबा.
आ झाबरूले काय समजलं तो? असली भूतालेच घाबरत नाही मी, तर तो सारख्या नकली भूताले घाबरतो का रे? चाल उठ.
बापरे, एका बुकीतच कंबर मोडलं, उठताय नाही येऊ राहिलं. बाबा, आता मारू नका, मारू नका, आता आता मारू नका, मी सगळं सांगतो. मी काय नाही, मी चाल तसं करतो, तुम्ही चाल तसं करतो, तुमचं ऐकतो मी. मारू का, मारू का, आता मारू नको.
थांब ना, आणखी झालं नाही. तुझ्या जोडीदार राहिला ना आणखी, चाचा राहिला ना, चाचा येऊ राहिला ना इथं. चाल उठ, उठ, तू घरात चाल, तिकडं आतमध्ये चाल. काय करायचं ते मी सांगतो.
हो बाबा, हो हो, तुम्ही म्हणता तसं करतो. मारू नका, फक्त मारू नका. चला चला चला, कुठे चालता?
आईला भतीजे को मानना पड़ेगा. हाँ, क्या गेटअप किया उसने. मैं खुद असली भूत समझ के डर गया ना उससे, तो ये गांव वाले क्यों नहीं डरेंगे? हाँ यार, मानना पड़ेगा उसको. अरे भूत भतीजे, चल उठा, टाकी उठा, चल चल, तू आगे निकल अब. कोई दिखा तो मेरे को इशारा कर. बहुत भारी है रे टाकी. भतीजे, चल जरा फटाफट चल. भतीजे, कोई तो भी मोटरसाइकिल लेके आ रहा है उधर से. चल बैठ जल्दी, बैठ जल्दी, चल. बस हो गया, आज एक ही टाकी से काम चला लेंगे, कल परसों देख लेंगे और बाकी का देख लेंगे, चल. ए भतीजे, तेरे को क्या इन्विटेशन देना पड़ेगा क्या? चल उतरना नीचे, निकालना वो टाकी बाहर. चल निकाल वो ताड़पत्री निकाल. भतीजे, मैं क्या बोलता, बहुत हो गया अपने पास सामान. हाँ, इतना ले जाके अपन बेच देंगे. इतने सामान के भी बहुत पैसे आएंगे अपने को, कोई टेंशन नहीं है. और 2-3 दिन के बाद और देख लेंगे फिर, और जमा करेंगे ऐसा सामान. ओए, मैं तेरे से बात कर रहा ना, क्या भूत से बात कर रहा? कब का बड़बड़ किए जा रहा मैं, हाँ, और तेरे को सुनाई नहीं दे रहा क्या? तू बात नहीं कर रहा, कुछ नहीं. और वो भूत का डगला निकाल डालना. हाँ, उसका क्या काम है अभी? अभी किधर आ गए अपन? अभी क्या गांव में है क्या? चल निकाल के फेंक दे वो डगला और ये सामान सब डाल दे अपनी गाड़ी में. तो भतीजे, ये क्या हो गया?
चाचा, तेरे भतीजे को देखना है क्या तेरे को? भतीजे को बाद में देख, पहले चोरी करने का क्या नतीजा होता है वो देख.
ओए, मुझे दिखाएगा तू? हाँ, ये मत भूल कि तू मेरे इलाके में आया है, वो भी अकेला.
मुन्ना, झुंड में तो सुअर आते हैं, शेर अकेला आता है.
चाचा से पंगा, अब देख.
डिटेक्टिव झाबरू गोंडा से टक्कर, ये ले अभी.
अरे बाप रे, नहीं रे बाबा, ए, ए, नहीं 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 बाबा, कुछ नहीं करू, नहीं, छोड़ रे.
ए बजरंगी.
आईला मोडलं रे बाबा, कंबरडं मोडलं रे. अरे बाबा, गेलं रे बाबा, लय लय.
हा, दादागिरी करत होता ना? चल उठ, उठ लवकर.
मारू नको रे बाबा, झाबरू आहे का गबरू आहे, कोण आहे बाबा, मारू नको रे बाबा मले. अजून सगळं सामान घेऊन जा रे बा. ए नको रे बा, नको, ए मारू नको. सामान घे बा तू सगळं, माय कटलं बी घे, सगळं सगळं घे, माय गाडी गिडी सगळं घेऊन घे बा, मारू नको. पोलिसाच्या हवाली कर बाबा, पोलीस तरी एवढं मारत नाही, पण तू नको बाबा, तू मारू नको.
पोलिसाच्या हवाली तर तुला करणार आहे आणि हे सगळं सामान घेऊन जाणार आहे. पण पाय ना तू, चाल चाल लवकर इकडं. चल आता टाक लवकर गाडीत सामान आणि चाल गावात. शांताराम काका, हे पहा असली भूत आणि असली चोर. आपल्याला वाटलं गावातलेच होय, पण हे तर हे नवीनच निघाले. जे जे सामान याने नेलेलं आहे ते सगळं सामान आणलेलं आहे, बाहेर आहे गाडीत. अच्छा, चला सांगा सगळं.
हो हो, सगळं कबूल करतो बा आम्ही, सगळं कबूल करतो. हे भतीजे आहे का नाही, हे भूत बनून येत जाय गावात, गावात येत जाय आणि कुठं काय आहे ते पाहत जाय आणि मग मला फोन केला की मी येत जाऊ आणि सामान घेऊन जात जाऊ. असं करत करत आम्ही गावातलं सगळं सामान नेलं, बरंच सामान नेलं, ते सगळं आणलेलं आहे, ते गाडीतच आहे सगळं. आम्ही काही विकलं नाही एक बी सामान त्यातलं. हे सगळं सामान घ्या बा, आम्हाला पोलिसाच्या हवाली करा, काय सजा होईल ते होईल. पण हे पाय, येले मारायला नका सांगू, हे लय मारते बा, लय मारते, हे झाबरू आहे का गोबरू आहे, लय मारते बा हे. झाबरू, माना लागले का तुले? तो एकट्याने का भूताचा पर्दाफाश केला? या चोराले तर पकडलं पकडलं, सगळं सामान बी आणलं ना तो गावात. लय का मान लागले का तुले? चला आता काय करू माहितीये का, उद्या सकाळी आता पांडे साहेबाला फोन करू आणि याले पांडे साहेबाच्या हवाली करून देऊ याले. तर चला बा मंडळी, अशा प्रकारे भूताचा पर्दाफाश झाला. आपल्याला वाटलं बा गावातलेच असेल कोण चोर, नाही तर मग मामा असेल, पण या चाचा भतीजाला आपण विसरलोच होतो. हे खरे चोर आहेत, चोर आणि भूताचं नाटक करणारे हे आहेत चाचा भतीजे. चला मग याला आता पांडे साहेबाच्या हवाली करू आम्ही. आता इथं आपला भूताचा पर्दाफाश ही सिरीज संपलेली आहे. आता आपण भानुदासच्या लग्नाच्या तयारीला लागू. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे कृष्णा भाऊ नेमाने, एकनाथ भाऊ भिवटे, रसिक भाऊ राऊत, त्रिशा गौरव ठाकरे, पुरुषोत्तम भाऊ ठाकरे, श्रीकुमार भाऊ लांजेवार चांदूर बाजार, प्रभाकर भाऊ पाकडे, अनंता भाऊ, कुणाल भाऊ मोडक, PSI Subhash साहेब यवतमाळ, योगेश भाऊ कावळकर, राजेश भाऊ सुर्वे अमरावती पोलीस पाटील, श्रीकांत भाऊ वाघ काटा, विशाल भाऊ कदम चंद्रपूर, श्रीराम वरुडकर, प्रवीण भाऊ पटाडे, अतुल भाऊ तायवाडे, मिलिंद भाऊ टाकसांडे, सागर भाऊ दहापुते, गौतम भाऊ भामुर्डे, साहिल भाऊ बोबडे, या तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार. चला मग, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये.